नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत की वेळ अमावस्या म्हणजे नक्की काय किंवा हा सण कशा पद्धतीने साजरा केला जातो. वेळ अमावस्येला येळवस किंवा मग येळका हा शब्द सुद्धा म्हटला जातो. येळका हा शब्द कानडी आहे. येळक म्हणजेच अमावस्या असा आहे, म्हणजे पेरणीनंतर येणारी सातवी अमावस्या ही वेळ अमावस्या म्हणून साजरी केली जाते. महालक्ष्मीचा सण घरोघरी श्रद्धा भक्तीने साजरा केला जातो. तर त्याच धर्तीवर शेतकरी शेतात हा सण खूप मोठ्या पद्धतीने शेतातील देवीच्या प्रित्यर्थ साजरा करतात. वेळ अमावस्या खूप उत्साहामध्ये शेतकऱ्याचा किंवा मग बळीराजाचा अत्यंत महत्त्वपूर्ण सण म्हणून येळवस अमावस्या ही साजरी केली जाते. ही मार्गशीर्ष महिना जेव्हा संपतो त्या अमावस्येला हा सण साजरा होतो. तर हा सण मराठवाड्यात मोठ्या प्रमाणात तर साजरा होतो, पण का शेतातील काळ्या आईचं ऋण फेडण्यासाठी आज तिची मनोभावे पूजा केली जाते. गावातील सर्व शेतकरी आज शेतामध्ये जाऊन शेतीतील देवाची किंवा मग काळ्या आईची पूजा करतात आणि शेतात वनभोजनाचा आनंद लुटतात. मराठवाड्यातील लातूर, उस्मानाबाद यांचा भौगोलिक आणि सांस्कृतिक व ऐतिहासिक बाज सारखा असल्याचा अनेक खुणा आहेत. वेळामावस्या ही अशीच साजरी करतात. शेकडो वर्षापासूनची ही परंपरा मराठवाड्यात आजपर्यंत सुद्धा पाळली जाते. अशा पद्धतीने कोप करून मातीच्या लक्ष्मी बनवल्या जातात आणि त्याची यथासांग विधिवत पूजा केली जाते. या पद्धतीने लक्ष्मी व काळ्या आईची पूजा अतिशय मनोभावे केली जाते. वर्षातून एक वेळा हा काळ्या आईचे ऋण फेडण्यासाठी जी आपली पालनपोषण करते, भरणपोषण करते, तर तिचे ऋण फेडण्यासाठी तिची ओटी भरली जाते आणि तिला छान गोडाधोडाचा नैवेद्य सुद्धा दाखवला जातो. तर अशा पद्धतीने पूजा केल्यानंतर होलग्या होलग्या चालंग पलग्या अशा पद्धतीने मंत्र सुद्धा म्हणला जातो. याला सड शिपणे असंही म्हटलं जातात, म्हणजेच थंडी करणे. तर यामध्ये एकात पाणी आणि एकात मठ्ठा घेतला जातो, त्यालाच आंबील सुद्धा म्हटलं जातं आणि याचा सड शिंपला जातो. तर अशा पद्धतीने संपूर्ण पांडवाची किंवा मग शेतातील सर्व देवाची यथासांग पूजा केली जाते. त्यांना निवद आणि नारळ याचा नैवेद्य दाखवला जातो आणि प्रत्येकाला या दिवशी आग्रहाचं निमंत्रण असतं की आमच्या कोपीवरती जेवायला या, किंवा मग या दिवशीचा सगळ्यात महत्त्वाचा मेनू म्हणजेच भजी भाकरी. तर असा एकही शेतकरी नसेल किंवा एकही माणूस नसेल तो गावामध्ये किंवा शहरामध्ये असतो. तर वेळ अमावस्येच्या दिवशी प्रत्येकजण शेतामध्ये भजी आणि भाकरी याचा आस्वाद लुटण्यासाठी तयार झालेले असतात. तर यामध्ये भजी, भाकरी, गोड गव्हाची खीर किंवा तांदळाची खीर, त्याचसोबत मठ्ठा म्हणजेच आंबील, तिळाची पोळी, गुळाची पोळी, त्याचसोबत बाजरीचा रोडगा किंवा ज्वारीचा रोडगा आणि बाजरीचे उंडे हा महत्त्वाचा मेनू या दिवशी असतो.
तर लातूर विभागामध्ये अतिशय उत्साहामध्ये ही वेळ अमावस्या साजरी केली जाते. वेळ अमावस्या ही 2 दिवसाचा सण साजरा केला जातो. पहिल्या दिवशी भाजीपाला म्हणून या संपूर्ण सणाची स्वयंपाकाची तयारी केली जाते.
वेळ अमावस्येच्या सकाळी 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 देवीची यथासांग पूजा केली जाते. पहिल्याच दिवशी शेतामध्ये अशा पद्धतीने कोप बनवली जाते, लक्ष्मी बनवली जाते आणि वेळामावश्याच्या दिवशी त्याची यथासांग पूजा करून जो काही भज्जी भाकरी किंवा तिळाची पोळी, गुळाची पोळी, गोडाचा जो नैवेद्य बनवलेला असतो तो नैवेद्य दाखवला जातो आणि नंतरच वनभोजन केले जाते. ज्या पद्धतीने आपण घरी लक्ष्मीची दिवाळीच्या अमावस्येच्या दिवशी पूजा करतो त्याच पद्धतीने शेतातील लक्ष्मीची जी पूजा आहे ती वेळ अमावस्येच्या दिवशी केली जाते. संपूर्ण शहरातील किंवा ग्रामीण भागातील प्रत्येक शेतकरी आपापल्या शेतामध्ये जाऊन या देवीची पूजा करतो आणि नंतरच जेवणाचा आस्वाद घेतो. या दिवशी अनेक ठिकाणी वनभोजनाची तयारी केली जाते. त्याचसोबत पतंगबाजी किंवा मग झोके बांधून लहान मुलांपासून मोठ्यापर्यंत झोक्याचा सुद्धा आस्वाद घेतला जातो. तर अतिशय उत्साहामध्ये येळवस किंवा मग येलकी किंवा वेळ अमावस्या ही अशा पद्धतीने साजरी केली जाते.
वेळ अमावस्येला येळी अमावस्या सुद्धा म्हटलं जातं. मुळात हा कर्नाटकातला सण आहे, तेथून महाराष्ट्राच्या सीमावर्ती भागात आलेला आहे. उर्वरित महाराष्ट्रामध्ये बहुतेक हा सण साजरा केला जात नाही. शेतात काळ्या आईच्या पूजेची ही आपल्याला धान्य देते, आपलं पालनपोषण करते किंवा मग आपला उदरनिर्वाह करते. तर तिचे ऋण फेडण्याच्या स्मरणात किंवा मग एक कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस मानला जातो. या दिवशी शिवार गर्दीने फुलून गेलेला असतो. प्रत्येक शेतात घरातील प्रत्येक लोक किंवा मग पै पाहुणे अशा पद्धतीने वनभोजनाचा जो आस्वाद आहे तो सगळीकडे लुटला जातो. या भागात जे मुख्य पीक असते त्या भागात त्याला लक्ष्मी म्हटले जाते आणि त्याच वावरामध्ये किंवा शेतामध्ये या लक्ष्मीची पूजा केली जाते, त्या हिरवटीची पूजा केली जाते. या दिवसात वेळामावश्याचा मेनू हा थंडीला सामोरे ठेवून तयार केलेला असतो. त्या काळात भरपूर प्रमाणात पालेभाज्या आलेल्या असतात किंवा मग कडधान्य आलेल्या असतात. हे पदार्थ थंडीच्या दिवसात खाणे आरोग्यासाठी अतिशय चांगले असते. या काळात रानात विविध भाज्यांनी फुललेले मळा असतात. त्या भाज्या एकत्र करून जी भजी बनवली जाते तर ही भजी जी आहे ती पूर्ण पौष्टिक पद्धतीने संपूर्ण भाजीपाला, बेसन पीठ किंवा मग कडधान्य मिळून ही भजी बनवली जाते. विशेषतः लातूर विभागामध्ये ही भजी अतिशय लोकप्रिय असा पदार्थ आहे आणि एरवीही कधीही केली जाते, पण वेळ अमावस्याला याचे विशेष महत्त्व आहे. अशा पद्धतीची ही जी भजी आहे ती बरेच लोक म्हणजे प्रत्येकाच्या कोपीवरती किमान 50 ते 100 लोक जेवतील एवढ्या प्रमाणात हा स्वयंपाक केला जातो. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मेनू म्हणजे भजी, रोडगा आणि आंबील.
तर हा अतिशय लोकप्रिय पदार्थ आहे आणि तो विशेषतः वेळ अमावस्येलाच केला जातो. त्याचसोबत ताकाचा जो मठ्ठा असतो तो सुद्धा बनवला जातो. त्याचसोबत तांदळाची खीर किंवा गव्हाची खीर हा गोडाधोडाचा सुद्धा नैवेद्य असतो. तर या दिवशी गूळ सुद्धा उष्ण असतो म्हणून गूळ घालून खीर केली जाते किंवा मग गुळाचे पोळी किंवा अनेक पदार्थ बनवले जातात. बाजरीचं किंवा ज्वारीचं पीठ रात्रभर ताकात मुरवून ठेवून त्याचा आंबील केलं जातं आणि हे सर्व पदार्थ या पूजेमध्ये विशेषतः लागतात, कारण या दिवशी धरणी मातेची ओटी भरली जाते. या दिवशी शेतात कडब्याची म्हणजेच धान्याच्या वाळलेल्या धाटाचे रोप बांधतात, यालाच कोप असं म्हणतात. पाच पांडवांची किंवा इतर देवाची पूजा करून नैवेद्य सुद्धा दाखवला जातो. पूजेनंतर सगळे एकत्र बसून दिवसभर फक्त जेवणाचा आनंद लुटला जातो. हा सण देवीच्या म्हणजेच धरणी मातेची ओटी भरण्याची किंवा ऋण फेडण्यासाठी साजरा करतात. पण भारतीय द्वीपकल्पात सिंधू संस्कृतीपासून नदीचे जलपूजन करण्याची परंपरा चालत आलेली आहे. गंगा, यमुना, गोदावरी, सरस्वती, नर्मदा, सिंधू आणि कावेरी या 7 नद्या भारतीय लोक परंपरेत अतिशय पवित्र समजल्या जातात. त्यामागची प्रती असलेली कृतज्ञता व्यक्त करणे, त्यात सप्तसिंधू मातृका म्हणून पूजनाची परंपरा आहे. पुढे पिण्याच्या पाण्याच्या विहिरी खोदल्यानंतर सुद्धा याचे जल सप्तसिंधू म्हणून पूजले जाऊ लागले. विहिरीच्या जवळ प्रतिमात्मक 7 दगड पूजण्याची परंपरा आहे. तिला मराठवाड्यात आसरा म्हणून ओळखले जाते. आसरा म्हणजेच तुमच्या शेताची राखण करणारी, सहारा देणारी देवी, पाणी पाजणारी. त्यावेळीच आसरांची पूजा वेळ अमावस्येच्या दिवशी प्रत्येक शेतामध्ये ज्वारीच्या कडब्याच्या पेंडीची कोप करून भक्तिभावाने केली जाते. आणखीन एक परंपरा म्हणजे शेतकऱ्यांनी पिकातील केवळ 2.5 मूठ धान्य वेळ अमावस्येच्या दिवशी कापावे. शेतातल्या ईशान्य कोपऱ्यात गंध, फुले, धूप, नैवेद्य यांची धान्याची पूजा करून मगच धान्य कापण्यास सुरुवात करावी, असाही एक रिवाज चालत आलेला आहे. संध्याकाळी ज्वारीच्या पेंडीचा टेंबा करून रब्बीचा गहू, हरभरा जे काही धान्य आलेलं आहे त्याला ओवाळून काढण्याची सुद्धा प्रथा आहे. म्हणजे त्याची दृष्ट काढणे किंवा नजर काढणे सुद्धा ही प्रथेमध्येच मोडते. त्यानंतर तो टेंबा मिरवत जाऊन गावातील मंदिराच्या समोर टाकायचा. मोठी आग करून ती शमली की तिच्या राखेतून जो विस्तव तयार होत असतो त्याला ठोकर मारूनच घरी जाण्याची परंपरा आहे. अशा पद्धतीने आपण जी कोप केली होती त्या कोपीतील एक पेंडी दिवस मावळाला पेटवली जाते आणि ती घरी घेऊन आली जाते. गावात जे काही मोठे मंदिर आहे त्या मंदिराच्या भोवती या पेंडीने आपण एक फेरी मारायची आणि प्रत्येकाची पेंडी एका ठिकाणी टाकून मोठी आग निर्माण करायची. अशी याची मान्यता आहे की ही जी पेंडी आहे किंवा मग आग आहे
या आगीचा चटका पूर्ण थंडीला दिला जातो आणि वेळ अमावस्येची आग आपण जेव्हा शमली जाते तेव्हाच थंडी हळूहळू कमी व्हायला सुरुवात होते. त्यामुळे अशा पद्धतीची परंपरा पूर्वीपासून चालत आलेली आहे आणि ती आजपर्यंत चालूच आहे. तर ही वेळामावशेची माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.